नमस्कार मित्रांनो, सुरेश दातीलकर या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, थोड्या वेळापूर्वीच आपण बघितलं की मथुर आणि वजीर शर्यत जिंकलेलं आहे. तर वजीरबद्दल तर आपण अड्ड्यातच विचारलं की कसं काय पेरा झाला आणि कसं काय होतं नियोजन. तर चला आता आपण वजीर बैलाबद्दल माहिती जाणून घेऊया. तर चला जाऊया त्यांच्या घरी आणि माहिती घेऊया.
मित्रांनो, हा अग्रेसिव्हपणा तुम्हाला इथेच नाही तर मैदानात देखील बघायला भेटला होता. गेल्या वर्षीच्या छप्पन शर्यतीमध्ये विजय मिळवलेला वजीर बैल तुमच्या समोर आहे आणि नक्कीच या बैलाची कारकीर्द खूप मोठी आहे. आणि त्याचप्रमाणे शार्दूल बैल आहे. ही घरची गाडी नेहमीच आपल्याला पलताना बघ दिसते मैदानावरती.
तसेच आज झालेल्या बिंजोडमध्ये मथुरसोबत गुलाल मिळवला आहे वजीरने. मित्रांनो बघू शकता वजीर बैल, ज्याची आज आपण संपूर्ण माहिती तसेच मुलाखत घेणार आहोत. तर वजीर बैलाची तयारी पण बघा एकदम भारी आणि रुबाबदार आणि तेवढाच शरीरयष्टी पिल्लार असणारा वजीर बैल तुमच्या समोर आहे. तर आता आपण आलेलो आहे उंबार्ली या गावामध्ये. उंबार्ली गावचा अत्यंत सुंदर आणि देखणा असा बैल.
मित्रांनो, आता आलेले उंबार्ली गावामध्ये आणि बघू शकता वजीर आणि तसेच शार्दूल बैलाचे मालक आणि त्यांची संपूर्ण टीम आपल्याला जॉईन झालेली आहे. तर दोनच मिनिटांनंतर आपण त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करू शकता. एका बैलामागे कितीतरी लोकांची आणि त्यांच्या सहकार्यांची सह आणि सहकार्याची देखील गरज असते. तर चला त्यांच्याशी बोलून घेऊया. तर मित्रांनो, आता फायनली आपण मालकांशी देखील बोलणार आहोत. आणि नमस्कार दादा, सर्वप्रथम नाव सांगा आपलं.
नमस्कार. चिंटू पाटील.
तर दादा, आज आपण तुमच्या खास वजीर बैलाबद्दल जास्त माहिती करून घेणार आहोत. काय खासियत आहे वजीरची आणि आपण आपली ही खरेदी कुठनं झाली होती?
वजीरची खरेदी आपण कर्जतवरनं केली होती. अं, कर्जत अं, चे आपले अं, काय नाव त्याचं, हा जयवंत हजारे यांच्याकडून केलेली होती.
दादा, काय किंमत असेल तेव्हा, म्हणजे काय किती किंमतीला आपण
त्या टायमाला आम्ही ती जोडी होती त्यांची अं, पाच लाख अकरा हजारामध्ये घेतली होती.
जेमतेम कधी घेतला होता आपला हा बैल?
अं, दोन हजार वीसला.
तर दोन हजार वीस ते आता दोन हजार तेवीस या कारकिर्दीमध्ये आ आपल्या घरी आल्यापासून काय काय म्हणजे त्याची करामत होती आणि काय काय किती शर्ती केल्या आणि किती विजय झालेले आहेत?
तर पहिला तर एक वर्ष आपला लॉकडाऊनमध्येच गेला तो, दोन हजार वीसचा.
बरोबर.
नंतर एकवीसला आम ती जोडी आम्ही घेतली होती वासरं. तर ती वासरातनं दोन तीन वेळा आम्ही ती वासरं हाकलली, पण त्याच्यानंतर ती एक बैल होता तो पळाला नाही, एक वासरू होता तो वजीर. आपण नंतर मग पेऱ्यामध्ये फे एक दोन ठिकाणी पळवला. पळवल्यानंतर तो चांगला पळाला, मग त्याला आपण आपल्याकडे ठेवून घेतला.
दादा, मागच्या वर्षी खूप जास्त गाजलेला आणि ह्या वर्षी देखील सुरुवात केली आहे. मागच्या वर्षीची कारकिर्दी काय होती वजीरची, म्हणजे मागच्या वर्षी किती शर्यती केल्या आपण?
माग मागच्या वर्षी जेमतेम पंचावन्न ते साठ शर्ती झालेल्या आहेत एकट्या वजीरच्या.
विजयी गाड्या का?
विजय गाड्या.
किती गाड्या टोटल किती शर्यती केल्या होत्या आपण?
त्याच्यामध्ये आपले तीन चार शर्ती हरलेल्या आहेत फक्त.
नक्कीच, म्हणजे एवढा मोठा नाव केलेला. अ, कसं वाटतंय दादा, अ, घरच्यांचा सपोर्ट कसा आहे? अ,
आम घरच्यांचा सपोर्ट म्हणजे आम्ही पूर्ण फॅमिलीच आपली याच्यामध्ये असते, पूर्ण फॅमिली. आणि हा आमचा एक म्हणजे पहिल्यापासूनचा जुना परंपराच आहे.
तर दादा आज अ, बरेच दिवस झाले अ, शर्यती मागे बंद होत्या आणि त्याच्यानंतर हा आपल्या शेतकऱ्याचा नाद चालू देखील झाला. तर आज अ, खूप सारी बैलं देखील अ, गावोगावी अ, घेतलेली आहेत प्रत्येक जणांनी. काय संदेश द्याल, म्हणजे काय काय ट्रेनिंग करायला पाहिजे बैलांची लोकांनी?
ट्रेनिंग तर करायला पाहिजे, पण आम्ही तर बघा आमच्या बैलाबद्दल तुम्हाला सांगतो, आम्ही कुठल्याही प्रकारची पवनी वगैरे हे ते देत नाही. आपला बैल कसा जेवढा आम्ही बसून ठेवतो ना तेवढा तो जास्ती पळतो आणि त्याला आम्ही आठ दिवसातून दोन वेळा दाखलतो.
तर अग्रेसिव्हपणा तर दादा त्याच्यात खूप आहे, पण आता बऱ्याच ठिकाणी आपण बघतो म्हणजे ट्रेनिंगच्या दरम्यान बरीचशी लोक अ, बरीचशी लोकांची बैलं दगावतात, म्हणजे पोहणीच्या टायमाला बोला किंवा दुसऱ्या काय ॲक्टिव्हिटीजमध्ये. तर काय सांगाल अशा लोकांना की कोणत्या कोणत्या प्रकारे आपण त्यांची ट्रेनिंग घेतली पाहिजे?
अहो, पवनीच्या बाबतीत मी बोलतो, पवनीच्या बाबतीत मा पवनी जरी द्यायला आपण घे घेऊन गेलो तर फक्त बैलाला एकच पवनी द्यायला पाहिजे, का दुसऱ्या राऊंडला बैल त्याला ती सहन होत नाही आणि त्याच्यामुळेच काही जणांची बैलं दगावलेली आहेत.
तर दादा परत येऊया वजीरकडं. आणि आपण हा बैल अ, कुठनं खरे अ, कोणाकडनं खरेदी केला होता बोलले तुम्ही?
जयवंत हजारे, नेवाळीवरनं, नेवाली, कर्जत नेवाली.
अ, नेवाले कर्जत. तर अ, दादा आज
तर दादा मला एक सांगा, जेव्हा तुम्ही बैल घेतला होता तेव्हा खरेदी केला होता तेव्हा त्याचं साधारणतः वय किती होतं?
तो आजाद होता.
आदत होता.
हां,
मग जेव्हा तुम्ही आदतमध्ये बैल पळवला त्यात आता हा सध्या वय म्हणजे वयात आल्यावर ॲग्रेसिव्हपणा आहे, पहिला कसा होता याचा स्वभाव कसा होता?
पहिल्या स्वभाव एकदम गरीब होता तो आणि पहिल्यापासून तो ॲक्टिव्ह होताच म्हणजे, आणि आम्ही तोच बघूनच घेतला होता की ती गाडी आम्ही पलताना बघितली होती दोन्ही वासरांची आणि त्यातनं हा बैल चांगल्यापैकी पळत होता, त्याच्यामुळं त्याला आम्ही जास्ती त्याच्यावर हे केला.
पहिल्या मालकाकडं काही शर्यती झाल्या होत्या का याच्या?
हा झाल्या होत्या काहीतरी लॉकडाऊनमध्ये त्या दोन तीन शर्ती त्यांनी केल्या होत्या,
मग त्यात काय परफॉर्मन्स होता तिकडे त्याचा?
ते चांगला परफॉर्मन्स होता त्यांचा तिकडे
आणि जेव्हा तुम्ही इकडं आणला आणि सलग तुम्ही सांगितल्यानुसार छप्पन्न शर्यती तुम्ही मागच्या सीझनमध्ये विजयी झाले, तर सर्वात महत्त्वाची म्हणजे सर्वात आवडती शर् शर्यत आणि म्हणजे तुम्हाला एक मोठा आनंदाचा क्षण कुठला दिला वजीरनी की त्यात तुम्ही भरपूर आनंद साजरा केला?
केले. ॲक्च्युली सर्व शर्ती त्याने आपल्याला त्याच्या हिशोबानेच आपल्याला चांगल्यापैकी शर्यती बनव काढून दिलेल्या आहेत. सर्वात मोठ्या शर्ती केलेल्या आहेत गेल्या वर्षी पण.
आणि तसं बघायला गेलं तर आपल्या भागामध्ये आता भरपूर अड्डे होत आहेत आणि ह्याच्या आधीची पूर्वीची मैदानं होती, तर पूर्वीच्या मैदानांबद्दल सांगा ना की पू पूर्वीची मैदानं कशी होत होती आणि कुठली कुठली मैदानं तेव्हा चर्चेत असायची?
पूर्वीची मैदानं आत्ताच्या पेक्षा पूर्वीची मैदानं होती ना, आम्ही मी तेव्हा लहान असताना, कारण का तेव्हा सकाळी शर्यती व्हायच्या, लोक बाराच्या एक वा एक वाजेपर्यंत शर्ती बंद व्हायच्या. त्याच्यानंतर पुन्हा त्या जसे की खिडकाळी, देसाई हे आपले अड्डे होते, हे फेमस अड्डे आहेत.
या अड्ड्यांना शर्ती व्हायच्या आणि चांगल्यापैकी त्यांचं नियोजन असायचं त्या टायमाच्या काळात.
आणि तेव्हा जेव्हा शर्यती होत होत्या तेव्हा लोकांची मानसिकता कशी होती, म्हणजे शर्यतींबद्दल खेळ कसा होता?
तेव्हा खेळ खेळ खेळत होते, तेव्हा पैशाचा खेळ नव्हता, तेव्हा हंडे बालदी आणि याचाच खेळ होता. आता लोक खेळतात ते पैशाने खेळतात, म्हणजे एक जुगाराचाच भाग आणलेला आहे.
आता परत एकदा आपण अ, वजीरकडे येऊ द्या येऊया. तर वजीर आता म्हणजे मुख्य तुमचा पैरा घरचा साज असतो का किंवा कधी केलाय का दुसरा पैरा?
नाही, शक्यतो तर आम्ही घरचाच साज पळवतो आणि आमची घरची गाडी चांगलीच पळते. म्हणजे
मग असा दुसरा कधी तुम्ही पैरा चेक केलाय?
कधी आम्हाला वाटला तर आम्ही करतो. म्हणजे चला कोणी म्हणजे एखाद्या मित्राने जर फोर्स केला, आग्रह केला तर आम्ही करतो.
आग्रह केला तर?
आणि दादा शार्दूलबद्दल काय सांगाल? कुठनं खरेदी झाली होती?
शर शार्दूल हा आम्ही नाशिकवरनं खरेदी केलेला बैल आहे.
काय वय होतं जेमतेम तेव्हा?
तेव्हा तो दोन दात होता.
आणि आत्ताचा पल कसा आहे शार्दूलचा?
आत्ताचा पल गेल्या वर्षीच आम्ही त्याची खरेदी केली आणि गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी तो म्हणजे जोरात आहे.
त्याच्या टोटल तिकडे पण पहिल्या मालकाकडे काही शर्यती झाल्या होत्या का?
नाही, तो घोडा बैलामध्ये पळायचा त्या टायमाला. तो मी एक त्याचे व्हिडिओ बघून तो घेतलेला आहे.
तर दादा एक सांगा, बैलामध्ये बैल पळतो ते तर आपण स्वतः बघतोच, घोड्यामध्ये जेव्हा बैल पळतो त्यात काय फरक होतो?
घोड्यामध्ये बैलाला एकदम बैलाच्या बेहिशोबाने प पळायला लागतो,
म्हणजे पूर्ण जे बॉडीचे तर स्ट्रक्चर असतं ते पूर्ण ताणायला लागत असेल.
पूर्ण ताणा लागत. आणि घोड्यातली बैलं आहेत ना ते आपल्याकडे चांगलीच पळतात
आता भरपूर आपण बघतोय आला आताच्या सीझनला जेवढी म्हणजे टॉप टॉपची बैलं जी पळतायत ते प्रत्येक बैल घोड्यासोबत पळालेला आहेच, ते एक अ, मुख्य कारण असेल त्याचं वाटतं.
आहे.
आणि शार्दूलबद्दल जर बोलायचं झालं तर काय सांगाल अजून की शार्दूलच्या आता या सीझनला किती शर्यती झाल्या?
मागच्या वर्षीच्या लास्टला आम्ही त्याला आपल्या वजीरमध्ये दोघांचा म्हणजे घरची गाडी लास्टला आम्ही पळवली, त्यावेळेस त्यांनी सहा सात शर्ती केल्या लास्टला. आणि आता ही पाच शर्ती झाल्या आता.
आणि ऑफ सीझन आपली बैलं कुठं असतात? इथंच असतात.
ऑफ सीझनला आपल्या घरीच असतात. मी
आणि त्यांचा व्यायाम म्हणजे यांचा सेमच व्यायाम का?
व्यायाम म्हणजे मी घरातून काढतच नाही. तुम्हाला खरी गोष्ट सांगतो, मी बैल पावसाळ्यात कधीच बाहेर काढत नाही.
आणि जर आता आपण फिटनेस जर दोघांची बघायला गेलो तर फिटनेस एकदम स्ट्रॉंग आहे, तर त्यांच्या आहाराविषयी काय सांगाल, आहार कसा असतो?
हां, हा आहार म्हणजे आता पावसाळ्यात आपल्या घरी असल्यावर आपण त्यांना आपल्या गवत आणि पेंडा वगैरे असतो, बाकीचं काही आहार त्यांना देत नाही. आणि उन्हाळ्यामध्ये त्यांना दाल आणि वाडा आणि मका हेच आहार आहे.
तर दादा नक्कीच ह्या दोन बैलांमागे खूप जास्त लोकांची कसरत तसेच त्यांची देखरेख असेल, तर कोण सर्व मॅनेज करतं आणि कसं मॅनेज करतं?
मॅनेज म्हणजे आमची घरचीच फॅमिली पूर्ण, काका लोक, काका लोकांची मुलं आणि आम्ही, म्हणजे सर्व घरचीच, म्हणजे सर्व टोटली घरची फॅमिली आहे.
आणि अड्ड्यामध्ये आपली गाडी कुठल्या नावाने पळते?
अड्ड्यामध्ये आपली गाडी माझ्या मुलीच्या नावाने पडते, जीविका पिंटू पाटील.
अं, प्रत्येक वेळेस आपलं नाव बिनजोडलाच असतं का?
बिनजोडला असतो.
मग जेव्हा तुम्ही अड्ड्यात जाता तेव्हा तर तुम्हाला हमखास म्हणजे काय असतं तेव्हा मनामध्ये काय असतं जेव्हा आपले बैल जेव्हा अड्ड्यात उतरतात, बिनजोडला आपण नाव सोडतो आणि समोर पण आता बलाढ्य बलाढ्य चांगली बैल आहेत ती बिनजोडलाच असतात, जेणेकरून मग तेव्हा मनात काय असतं?
हो हो. मनात त्यावेळेस काही नसतं. आपण आपल्या पद्धतीने जायचं. बघा, प्रत्येक जण जिंकासाठी आलेला असतो.
बरोबर.
आपण आपल्या पद्धतीने जायचं आणि खेळायचं.
आणि मागच्या वर्षी मागच्या सीझनला म्हणजे गेल्या सीझनला गाडी तुमची प्रत्येक वेळेस म्हणजे टोटल छप्पन विजय झाले, त्याच्याबद्दल मग तुम्ही क- कसा आनंद व्यक्त कसा केला, असं म्हणजे काय वाटलं तुम्हाला एवढं, म्हणजे कसं वाटत होतं तेव्हा?
आनंद तर वाटलाच, कारण का एवढा एवढा वजीरने ज्या शर्ती केल्यात ना, खूप मोठ्या प्रमाणात शर्ती झाल्या. आणि आम्ही शर्यत जरी जिंकली तरी आम्ही आनंद म्हणजे असा मोठा साजरा करत नाही. सर्वजण म्हणजे आपल्या याच्यामध्ये करतात किंवा आमचा गोंगाट वगैरे काही हे नसतो, जल्लोष नाही काय नाही.
तर दादा आपण जर वजीरचं शरीर बघितलं तर काय त्याची मूर्ती एकदम छोटी आहे पण त्याची कारकीर्द म्हणजे चांगली आहे. तर मग त्याच्या शरीराबद्दल काय सांगा, त्याची वैशिष्ट्य कुठली येतात?
त्याची वैशिष्ट्य म्हणजे तो एवढा फिटनेसमध्ये असतो ना, त्याला तुम्ही बोल त्याला कुठल्याही प्रकारचा व्यायाम नाही, काही नाही, काही नाही. पण तो बैल असा आहे ना, तो एखादा बॉडी बिल्डरसारखा दिसतो. बघा तुम्हाला आता तुम्हाला दिसला तरी पण तो एवढा फिटनेसमध्ये आहे,
बॉली बॉडी बिल्डरला फेल करेल अशी त्याची बॉडी आहे.
अशी बॉडी आहे.
आणि त्याचं प्रॉपर म्हणजे कुठल्या जातीमध्ये येतो तो?
तो म्हैसूर किल्लारमध्ये,
आणि आपला शार्दूल म्हैसूर खिल्लारमध्ये.
तो पण त्याच जातीमध्ये. हां,
तर दादा नक्कीच आपले मुंबईला बैल खूप जास्त पळतात, तर घाटावरती देखील आपलं काही नियोजन असतं का?
घाटावरती मी शक्यतो तर जातच नाही. आपली बैल मुंबईमध्येच पळतात.
तर दादा एक प्रश्न आहे आता माझा. आता घाटावर एक म्हणजे मोठं मैदान होणार आहे जे रुस्तम हिंदकेसरी पर्व दोन, म्हणजे बक्षीस वगैरे पण चांगली आहे तिथं, पहिलाही त्यांच्या पहिल्या पर्वातही होती. आणि आपल्याला आपली घरचा साज बघायला भेटेल का तिकडे गटाला?
हा, जरूर भेटेल. हां, आमच्या मुलांची सर्वांची इच्छा आहे आपले, तर ते बोलतात ना आपण बैला घेऊन जायचे, तर मी बोललो जायचे घेऊन.
याच्या आधी कुठलं म्हणजे तुम्ही ते सात फेऱ्याच्या मैदानामध्ये पळले आहेत का आपली साज?
पण आम्ही गेलो होतो इथे वडकीला, भारत केसरीला.
भारत केसरी मैदान.
तिथे आमची गाडी ला लागलेली आणि पाऊस झाला, म्हणजे गाडी झुपायला काढली आणि पाऊस झाला, त्याच्यामुळे तिथे गाडी काही पलवता आली नाही.
हां,
आम्ही आम्ही घरी आलो.
कारण की ते मैदान पाऊस झाला, आम्ही होतो तिथं, पण ते दुसऱ्या दिवशी हे झालेलं.
ते दुसऱ्या दिवशी आपण नाही थांबलो तिथे.
पण अ, आपल्या इथं बिनजोडचा फरक आणि त्या साईडला कसं असतं वातावरण, तुम्ही कसं तुमच्या ह्याच्या इथून बघता ते?
मला बिंजोडचेच मैदान आवडतात. बिंजोड तो बिंजोड आहे.
बरोबर.
आणि दादा आता कमिटीने खूप सारे नियम काढले आहेत, म्हणजे आपली बैलगाडा शर्यत चालू देखील झाली आणि खूप चांगले दिवस आलेले आहेत आपल्या बैलगाडा शर्यतीसाठी. तर कमिटीने जे निर्णय घेतलेले आहेत, नियम अटी लागू केलेले आहेत, काय वाटतं त्यांच्याबद्दल?
कमिटीने जो निर्णय घेतलेत ना ते योग्यच आहेत आणि जे नियम आहेत ते पण योग्य आहेत, कारण का असे नियम पाहिजेत आणि ते नियमांचं पालन झालं पण पाहिजे.
तर दादा सहा नंतर मैदान पण बंद करतात, म्हणजे बैलाला देखील दुखापत नको आणि कोणाला लागायला पण नको, काय वाटतं त्याच्याबद्दल?
नाही, एकदम योग्य निर्णय येतो, कारण का रात्रीचे बैल पळवणं योग्य नाही आहे आणि कोणाला म्हणजे दुखापत झाली तर ते पण बरोबर नाही आहे, का रात्रीचे कुठे नेणार कोणाला.
तर दादा, आता क्रिकेटचं क्रेज ना खूप कमी होत चाललं आहे, बैलगाडा शर्तीचं क्रेज खूप जास्त होत चाललं आहे, पूर्ण ट्रेंडिंगला आलेला आहे हा टॉपिक. तर काय सांगाल, अड्ड्यामध्ये तुम्ही बघत असा संपूर्ण गर्दीच गर्दी झालेली असते आणि बऱ्याचशा वेळेस असं पण होतं की म्हणजे बैलांना बैलांना पण दुखापत होण्याची चान्सेस असतात किंवा कोणी एखाद्या याच्याने मारतं पण. तर काय सांगाल, म्हणजे कसं कशा प्रकारे नियोजन केलं पाहिजे?
ॲक्च्युली कसं असतं माहिती आहे का, ज्याच्या घरी बैल आहेत ना ती लोकं हे काम करत नाही. ज्याच्याकडे बैल नाही ना ते लोक ते लोक येते. मी तुम्हाला सांगतो उदाहरणार्थ, जे गमच्यामध्ये दगड मारतात, माझ्या बैलाला गेल्या वर्षी मारलं होतं आणि खूप म्हणजे दुखापत पण झाली होती त्याला, पण ते योग्य नाही आहे. कारण का तुम्ही बैल पाळून बघा आणि त्याची सेवा करा, तेव्हा तुम्हाला त्याचा त्या बैलातला हे कळेल, प्रेम करेल काय
प्रेम कळल.
बरोबर बरोबर दादा, आपल्या घरच्या मेंबरप्रमाणे आपण त्याला वागवत असतो.
आहे ते.
नेमकं काय झालं होतं त्या मैदानामध्ये आणि त्याच्यानंतर काय परिणाम दिसला आपल्याला बैलावरती?
माझा हा वजीर बैल आहे ना, पब्लिकने पळायचा पहिले, पण त्याला कोणीतरी ते मारल्या कारणाने तो नंतर पब्लिकवर पळायचा बंदच झाला, मग तो घाबरायला लागला.
म्हणजे असं काय झालं की घाबरा? ओके. आणि आता म्हणजे त्या तेव्हा कसा पळायचा आणि आता काय पळ दिसतोय?
तर तेव्हा तर पळायचाच ना, आता तर तो म्हणजे बेहिशोबच पळतो.
तर आता आपण अ, सुट्टी मेकर जे आहेत त्यांच्याकडे येऊया. दादा, तुमचं नाव सांगा.
माझा बाल्या मामा वसार.
काय सांगाल वजीरबद्दल आणि शार्दूलबद्दल?
आम्ही <clears throat> सुटी करतो.
आणि तुमचा नाद म्हणजे तुम्ही या क्षेत्रामध्ये कधीपासून आहात?
या लय बा लहानपणापासून.
मग आतापर्यंत तुम्ही सर्व सुट्टी मेकरची म्हणजे जेवढ्या त्या भरपूर गाड्या सुट्टी केलेली आहे.
हां.
अजून काय सांगाल तुमचा अनुभव?
माझा अनुभव काय, मला पहिलेचे शौक आहे.
दादा, खूप चांगली बैल आहेत. नक्कीच कशी होती होते सुट्टी, उडी काय असते बैलांची,
थोडी जाग्यावर सुटीच करावा लागतो. सुटी नाही झाली तर सामनेवाला निघून जाईल आपल्या पुढं.
झेप कशी असते बैलांची
झेप तिलाही सांभाळावा लागतो.
आणि त्याच्या मागची मेहनत काय असते? म्हणजे एक संपूर्ण पंचांचा निर्णय येईपर्यंत आपण गाडी सोडू शकत नाही. एका एखाद्या सेकंदाचा जरी टाईम झाला तरी पण आपली गाडी मागे पडते.
नाही मधला
अशा टायमाला तुमची प्रतिक्रिया काय असते? म्हणजे कोणत्या प्रकारचं तुम्ही भान ठेवता की झेंड्यावर लक्ष ठेवावं लागतं किंवा हुशार बोलल्यावर, असं काय असतं तेव्हा?
मधला सुटी सुटी करणार बोलत ना तर आमची सुटे नाही गाडी.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुट्टी करताना कुठली अशी गोष्ट आहे की त्या गोष्टीवर लक्ष म्हणजे जास्त आपल्याला ठेवायला लागतं?
मधल्या सुटी सुटी करणार.
सुट्टी मेकर म्हणजे जे आपल्याला झेंडा दाखवतात पंच, त्यांच्यावर लक्ष ठेवायला लागतं.
हां, तो हुशार बोला कसं राहायचं.
दादा, बाकी ठिकाणी तर बरेचसे प्रॉब्लेम्स येतात आपल्या पब्लिकचे, सुट्टीला येतात का असे?
तर ती सुट्टीमध्ये सट्टेवाले आडवं होतात ना. सुटी करणार करतो आम्ही.
बरोबर. तर दादा येऊया तुमच्याकडं. काय सांगाल सट्टेवाल्यांबद्दल?
की खूप जास्त त्रास होत आहे आपल्याला आज बैलगाडा क्षेत्रामध्ये.
सट्टेवाल्यांच्या बद्दल आपल्याला खूप म्हणजे त्रास होतो, कारण का सट्टेवाल्यांच्या मुलं ज्या मोठ्या मोठ्या ज्या गाड्या असतात आपल्या, त्यांच्या पण आता त्यांना काही गरज नसते, बैलं आपली आहेत, त्यांना फक्त पैशाची गरज असते. त्याच्यामुळे ते काय करतात माहिती आहे का, आता तुम्ही एकाने एक गाडी घेतली तर एकाने दुसरी गाडी घेतली असते, पण तो एकमेकाच्या गाडीला कुठेतरी बाजूला करायचा प्रयत्न करत असतात.
हम्म.
पण त्यांच्यासाठी एकच आहे की आता जे नियम काढल्यात ते एकदमच योग्य आहेत, तर त्यांनी पण त्याच्यापासून काहीतरी शिकायला पाहिजे. तुम्ही सट्टा खेळा, पण तुम्ही रस्त्याच्या बाजूला उभे राहून खेळू शकता, पण रस्त्यामध्ये नको.
बरोबर, एकदम बरोबर बोलले दादा. जरी पण तुम्हाला खेळायचं असलं ना, एखाद्या साईडला खेळून जाऊन किंवा लाईव्हला बघून अशा प्रकारे के केलं पाहिजे. एखाद्या बैलाला त्रास होईल असं बिलकुल वागलं वागलं नाही पाहिजे.
या गोष्टी कशा स्क्रीन एक तुम आपलं म्हणजे जे आता आपले अड्ड्याचे जे आयोजन करते असणार त्यांनी एखादी जर स्क्रीन लावली बाजूला मोठी आणि त्या स्क्रीनवर तिकडं ते बाजूला जरी उभं राहून त्यांनी तिकडेही केलं तर त्यांचं काम तिथंही होऊ शकतं.
बरोबर.
आणि आता आपल्या बाजूला अजून एक दादा आहेत, त्यांना विचारूया. दादा, तुमचा परिचय सांगा आणि तुम्ही तुमचं मुख्य काम काय असतं बैलांपाठी?
माझं नाव अंकित दिनकर, बुवा नावाने ओळखतात या क्षेत्रात. या पूर्ण गाडीचं नियोजन माझ्याकडे असतं.
मग कुठल्या गोष्टींवर जास्त तुम्हाला म्हणजे लक्ष द्यावं लागतं की नियोजनामध्ये ही चूक किंवा कुठल्या गोष्टी झाली नाही पाहिजे किंवा काय, तेव्हा तसं काय बघत असता तुम्ही, कसं करत असता ते सर्व?
नियोजनामध्ये प्रथम गाडी जमवायची, कुठली गाडी आपल्या हिशोबात आहे ती ज नंतर खाली नेली की आमचा किरण मारपे शेलारपाडा आणि बाल्यामामा हे दोन माणसं त्यांच्याकडनं नीट सुट्टी करून घ्यायची. आपण तिथे उभं राहायचं. गाडी एकदा सुटली का मग या गाडीचं काही टेन्शन नाही.
आणि अड्ड्यामध्ये एवढी म्हणजे पुढं पण सुतावर मग तिथं पुढं कोण असतं म्हणजे जेव्हा शर्यत येते पुढं, कारण की तेव्हा पण गाडीला स्पीड असतो, गाडीला थांबायला पुढं माणसं असतात, तेव्हा तुमची टीम किती असते?
पुढे पिंटू शेट असतात. आज असं झालं आहे, आमच्या गाडीचे एवढे फॅन झालेत, कोण गाडी पकडते समजत नाही जिंकल्यावर. कधी उंबार्लीची गाडी येते आणि आम्ही धरतो असं आहे.
तर आता मागच्या सीझनला तुम्ही पण होतात, प्रत्येक वेळेस विजय मिळत होता आणि तेव्हा क्षण कुठले म्हणजे क्षण कसे होते, आनंद कसा होता तुमचा?
अतिशय आनंदाचे क्षण होते.
आणि मित्रपरिवारांचा साथ कसा आहे तुम्हाला?
मित्रपरिवारांचा साथ खूप आहे.
आज ह्या क्षेत्राचं खूप जास्त क्रेज आहे. नक्कीच तुम्हाला खूप लांबून लांबून पेऱ्यासाठी पण फोन येत असतील, पण घरची गाडी एवढी चांगली पळत असताना कधी मन होतं का की आपण एखाद्याला पेरा द्यावा वगैरे?
कधीतरी मित्रासाठी द्यायची हे होते, पण सध्या आम्हाला गरज नाही, कारण घरची गाडी चांगली पळते.
तर आता दादांकडे येऊ आपण. दादांकडे एक चांगला प्रश्न आहे माझ्याकडे. दादा, एक मला सांगा, आता आपला मागचा सीझन पूर्ण आपण गाजवला, हाही सीझन सुरू झालाय, तर या पूर्ण वेळामध्ये कधी तुम्हाला बैलांना मागणी वगैरे आली का?
नाही, मागणी आली मग माझ्यापर्यंत नाही पोचली ती, आमच्या मुलांकडे आली होती एक दोन.
असं कारण की जेव्हा बैल चांगला पडतो किंवा आपली घरचा साज पण चांगला पडतो तेव्हा त्याला मागण्या येतच असतात, त्यामुळे विचारलं.
आणि ते कसं असतं माहिती आहे का, आपल्याकडे ती एक वाईट सवय आहे.
मी वाईट का बोलतो माहिती आहे का? आज माझं घरची बैलं पळतात, तिथे कोणतरी काहीतरी म्हणजे घरची बैलं पळवत नाही तर कोणाच्या पायऱ्यामध्ये पळवत, पण ती जोडी कशी फोडायची ना ती आपल्या लोकांना चांगली म्हणजे एक या झाले.
बरोबर.
पण तसं नाही करता माझं म्हणणं एकच आहे, ज्या जी गाडी पळते ना तिला पळू द्या. तुम्हाला आज ना उद्या कोणीतरी म्हणजे मागितलं तर देणार, प्रेमाने मागितलं तर बैल भेटतो. पण तुम्ही कुठल्या ना कुठल्या बाण्याने किंवा कशाने कशाने मागून ती फायदा नाही, कारण का ती गाडी पळते ना तिला पळू द्या, तिला पुढे जाऊ द्या. पण आपल्या लोकांमध्ये एक वाईट सवय आहे की ती गाडी कशी फोडायची हे प्रयत्न चालू असतात.
बरोबर. तर दादा आता आपण अ, बघतोय बैलगाडा आता सध्या सर्वात मोठा चर्चेत असणारा विषय. भरपूर अ, नवीन पिढी आणि त्यांचा म्हणजे भरपूर तिथं आता क्षेत्रामध्ये येत आहेत. आणि पहिल्याचा खेळ होता, आत्ताचा खेळ आहे आणि त्याच्यामध्ये काय चेंजेस आलेत, वातावरणामध्ये काय चेंजेस आलेत,
चेंजेस तर भरपूर आलेत आता.
तरी कसं सांगाल तुम्ही?
आता पहिले खेळ होता, खेळ होता म्हणजे पहिले कसा पैशाचा खेळ नव्हता आणि आता पैशाचा खेळ आला आहे. आणि जे काय आता जे नवीन पिढी आहे त्यांना म्हणजे याचं खेळाची गरजच नसते. ते बैलांना पण म्हणा तर वाटत ना की बैलांना बैलांसारखे वागवतात किंवा करतात. पहिले लोक बैलांवर प्रेम करायचे. आता जी पोरं आहेत, मी उदाहरणार्थ जे रस्त्यामध्ये उभे राहतात ना यांच्याबद्दल बोलतो, कारण का यांना बैलांवर प्रेम नाहीच आहे. ज्याला बैलांवर प्रेम आहे ना ते असं करणारच नाही आहे.
आणि दादा दादा तुम्हाला हा नाद कधीपासून लागला
आम्हाला लहानपणापासून आहे,
आणि कोणापासून अं, नाद लागला हा?
आमच्या आजोबांपासून हा शौक आहे म्हणजे घर घर घरामध्ये.
म्हणजे ही तुमची तिसरी पिढी या नादात आहे.
हो, तिसरी पिढी आहे.
तर दादा अ, नक्कीच आजोबांसोबत तुम्ही जेव्हा गेला असाल तेव्हा जुन्या शर्यती म्हणजे गोंड्यांवर व्हायच्या, बादलीवर व्हायच्या, तेव्हा सर्वात मोठ्यात मोठी शर्यत को कशावर व्हायची?
तेव्हा स सर्वात मोठी मोठी शर्यत म्हणजे मेंढ्यावर,
मेंढ्यावर. आणि काय किंमत असायची, म्हणजे पैसे लागायचे का फक्त मेंढा असायचा?
मेंढा असायचा फक्त.
आणि जल्लोष केव्हा कसा असायचा त्यावेळेस?
त्यावेळेस जल्लोष असा नव्हता. आत
आणि त्यावेळेस जेव्हा शर्यती होत होत्या तेव्हा म्हणजे आता समजा दोन गाड्या आहेत, त्यांच्यामध्ये शर्यत झाली, मग त्या मालकांमध्ये काय असं म्हणजे रागरोष नव्हता राहत, एक मित्रत्वाच्या नात्याने मैत्रीपूर्ण शर्यत होत होत्या.
काहीच
आणि आत्ता काय वाटतं त्या तुम्हाला त्याच्याबद्दल?
आत आत्ता पहिले त्या टायमाला कसं कोणाचा वाद वगैरे काय नव्हता किंवा एकमेकाचा बैल लगेच कोणी पिणून घ्यायचं किंवा असे तर पैऱ्याचं कामच नव्हतं त्या त्यावेळेस जुन्यामध्ये. कारण घरचीच बैलं पळवायची लोकं, बैलगाडीला आखडून पण बैलं पळवायची, म्हणजे अशीच एवढा मोठा नाद नव्हता, म्हणजे एवढी मागडी बैलं किंवा असं त्या टायमाला काहीच नव्हतं.
दादा त्यावेळेस ना आपल्याकडे पैसा देखील खूप कमी असायचा, टेम्पो चुकूनच असायचा. त्यावेळेस कसं असायचं म्हणजे आपलं अ, फाटी पण लांब असायची आणि हप्त्यातनं एकदा, पंधरा दिवसातनं एकदा, तेव्हा कसं असायचं, वस्ती करायला लागायची आपल्याला, कारण का सकाळी शर्यती करायच्या आहेत आपल्याला.
हो. हो, आम्ही सुद्धा मी सुद्धा ना आमच्या काकांबरोबर किंवा आमच्या दादांबरोबर वस्तीला गेलेलो आहे बैलं घेऊन. लांब लांब शर्ती व्हायच्या आणि देसाईला किंवा इथे खांबालपड्याला शर्ती व्हायच्या. त्यामुळे त्या टायमाला आम्ही सकाळी बैलं घेऊन जायचो. सकाळी लवकरच बैलं निघायची सात वाजता आणि शर्ती पण लवकर व्हायच्या.
दादा तुम्ही सांगितल्याप्रमाणे खूप अगोदरपासून तुम्हाला नाद आहे, मग तेव्हा शाळेचं कसं असायचं, शाळा कशी मॅनेज करायचं तुम्ही?
तेव्हा शाळा म्हणजे काय, आत्ताची शाळा आणि तेव्हाची शाळा, तेव्हा काम करूनच शाळेत जायला लागायचं.
आणि त्यावेळेस शर्ती शक्यतो रविवारीच असायच्या.
हम्म, त्याच्यामुळे आपल्याला जाणं येणं पण व्हायचं.
हां.
आणि दादा बघू शकता आता अ, ज्या शर्यतीमध्ये खूप जास्त आपल्या शेतकऱ्याचा फायदा देखील होताना दिसतोय, जसं टेम्पोवाले झाले, पाणी, बिसलरी, वडापाव धंदेवाले झाले.
धंदेवाले झाले.
अ, काय सांगाल म्हणजे अ, खूप लोक अशी पण बोलतात की हा नाद चुकीचा आहे, काय सांगाल याच्याबद्दल?
पण या नादामुळं किती जणांचे असे म्हणजे पोटं
हा
पोट भरतो.
भरावे लागलेत, भरतायत आता
हा नाद चुकीचा बोलून चालणार नाही का, हा परंपरा आहे आपली, आपली शेतकऱ्याची परंपरा आणि महाराष्ट्राची परंपरा आहे.
महाराष्ट्राची.
पण हा नाद चुकीचा नाही आहे. पण या धंद्या या नादामुळे कितीतरी लोक गरीब जी पोट भरतात आठवड्यातून दोन तीन वेळा जे धंदे आहेत, जे जेणेकरून जेवणवाले आहेत, वडापाववाले आहेत, थंडावाले आहेत, कोणी कलिंगडवाले आहे, आता गुलालवाले आहेत, सर्वांचाच म्हणजे याच्यामध्ये पोटभरणी आहे.
बरोबर.
याला नाद वाईट बोलून चालणार नाही आहे.
आता आपण एका चांगल्या प्रश्नाकडे येऊया. आता शार्दूल आणि वजीर सोडून जर तुमचा कुठला आवडता बैल आहे का?
हा माझा पहिला, माझे दोन होते बैल, छोटा हरण्या आणि मोठा हरण्या. यांनी पण खूप मुंबईमध्ये नाव केलेलं आहे आपलं.
कधीची काळ कुठला होता तो, म्हणजे वर्ष कुठले होते?
तो दोन हजार सोळा सतराचा काम
म्हणजे तेव्हा पण शर्ती होत होत्या आपल्या इथं, लपून लपून होत होत्या म्हणजे.
लोक, हां, तेव्हा बंदीमध्ये हा लपून लपून होतो.
तेव्हा ती बैल कशी होती म्हणजे?
ती पण यांच्यासारखीच होती, घरचा साजच पळायचा, घरचा साजच.
जोडी तुमचा घरचा साज तेव्हाही पळत होता? त्यांच्या तरी टोटल किती शर्यती झाल्या होत्या?
त्यांच्या पण भरपूर शर्ती झाल्या, पन्नास साठ शर्ती त्या टायमाला केलेल्या आहेत त्यांनी.
आणि दादा ही बैल आता कुठं आहेत?
ती बैल आता आम्ही विकलेली आहेत, ते कुठे आहेत ते पण त्यांचा पत्ताच नाही आहे.
मग ती वयान कशी हो, किती वयापर्यंत तुमच्याकडे होती ती?
माझ्याकडे ते म्हणजे पूर्ण झालेलीच होती. चार चार जाती, एक दोन जाती होत्या, एक चार जाती घेतली घेतलेली होती ती पण आपल्याकडे पूर्ण पूर्ण होऊनशा एक चार वर्ष ती बैल आपल्याकडे होती.
आता आपण येऊया आपल्या शार्दूल आणि वजीरकडं. जेव्हा आपण अ, शर्यतीचा आजचा दिवस आहे समजा, तर दिवस जेव्हा उगवतो तेव्हा सुरुवात कशी होते तुमची शर्यतीची? म्हणजे पूर्ण त्याचा दिनचर्या कसा असतो?
काय ना आपलं नॉर्मलीच, आम्ही काही कुठे काय धुणं वगैरे आमचा काकाचा मुलगा आहे ऋतिक पाटील आणि बुवा येतो कधी कधी, ते लोक ते करतात, तयारी करायला ते करतात.
बैल धुणे वगैरे?
तर अ, मामा अ, खूप अ, जुना काल बघितलाय आणि नक्कीच अ, मा <clears throat> जे आपले दादा आहेत त्यांना खूप चांगली शिकवण दिली तुम्ही, खूप चांगले बोलतात आणि एवढी चांगली माहिती सांगितली. म्हणजे आ- जुन्या शर्यती झाल्या, अजून अ, जे आताच्या नवीन शर्यती, जसे लोकांना चांगले संदेश द्यायचे झाले, खूप चांगले बोलतात. कसं वाटतं आज अ, आपला मुलगा एवढा चांगला पुढे चाललाय आणि एवढं चांगलं बोलतोय?
चांगलं वाटतं ना.
मस्त वाटतंय ना? तर नक्कीच मित्रांनो बघा, आपला बाप लेक आणि सर्व मुलं एकत्र आहेत आज या बैलगाडा शर्यतीचे मुलं. तर नक्कीच अ, दादांचं हे बोलणं अ, सर्वांच्या मनाला लागलं असेल आणि सर्वांनी दादासाठी एक लाईक करा आणि नक्कीच जो आपला वजीर वजीर बैल आहे त्यांनी खूप जास्त नाव कमवलेलं आहे आणि असाच नाव कमीत राहावं राहावा अशी आपण आशा करतो. आणि दादा नक्कीच आशा करतो की ही दोन्ही बैलं आहेत ना आपल्या दावणीला कायम असावी. याच्यापुढे तुम्ही खूप जास्त खरेदी कराल, खूप जास्त पुढे जाल, पण ही बैलं आहेत ना ज्याच्याने आपण बघा तुमचं नाव झालं आहे फक्त वजीर आणि शार्दूलच्यामुळे. तर काय सांगाल की तुम्ही ही दावणीला जी आता लक्ष्मी आहे ती दावणीला ठेवाल का काय कराल?
ही लक्ष्मी माझ्या घरीच राहणार आहे.
तर दादा खूप लोकांचं असं पण होतं की बऱ्याचशा वेळेला आपली जी लक्ष्मी आहे ना म्हातारी झाल्याच्या नंतर विकून टाकतात आणि काही क अगोदरचा जो काल होता म्हणजे खाटकाला दिले झालं, ती गोष्ट अतिशय चुकीची आहे. काय सांगाल त्याच्याबद्दल?
आम्ही अजूनपर्यंत तरी बैल असा खाटकाला वगैरे दिलेला नाही, आपली बैलं घरीच राहिलेली आहेत.
आणि दादा आता बघू शकता तुम्ही खूप ठिकाणी ना असे टेम्पोमध्ये बैल भरून कोणी चालवलेली आहे किंवा गोवंशाचा संपूर्ण म्हणजे असा छल केला जातो, कुठे कत्तलीसाठी घेऊन जायला जातो. हा प्रकार देखील खूप कमी होत चालला आहे. संपूर्ण श्रेय जातं बैलगाडा शर्यतीला. काय सांगाल त्याच्याबद्दल आणि जे हे काम करतात त्यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
बैलगाडा शर्यतीला मी बैलगाडा शर्यतीने ज्यांनी त्यांनी जे चालू करण्यासाठी प्रयत्न केलेत ना त्यांना सर्वप्रथम धन्यवाद देतो, कारण त्यांच्यामुळे आज हे दिवस आपल्याला बघायला भेटलेत आणि त्यांच्यामुळे आज आपला गोवंश वाचतोय. कारण भरपूरसे म्हणजे भरपूर लोकांनी जे वासरं पहिले असायची ती लोकं कत्तलीसाठी द्यायची, पण आज तीच वासरं ट्रेंड करून लोकं विकतायत आणि आपली लोकं घेतायत, त्याच्यामुळं ते गोवंश वाचला जातोय.
बरोबर दादा. आणि सर्वांनी जे आपलं बैल आहेत त्याची काळजी देखील केली पाहिजे आणि शेवटी किती पण म्हातारा झाला तरी आपण घरच्या मेंबरप्रमाणे त्याला वागवतो. तर दादा जाता ते एक विचारतो, ही जे आपलं बैल आहेत ते आपले काय लागतात, काय काय म्हणा म्हणून बघता तुम्ही त्यांच्याकडं?
आम्ही मी तर त्यांना मुलाप्रमाणे वागवतो म्हणजे.
नक्कीच मित्रांनो, हेच आहे बैलगाडाचं बैलगाडावरचं प्रेम आणि बैलांवरचं प्रेम. तर नक्कीच दादा तुमच्याशी बोलून खूप चांगलं वाटलं आणि खूप सारे धन्यवाद देतो दादा तुम्हाला की आज तुम्ही आमच्याशी बोललात आणि एवढा चांगला संवाद झाला. बोला गणपती बाप्पा.
हो, आम्ही पण तुम्हाला धन्यवाद देतो, तुम्ही आमच्याकडे आलेत आणि आम्हाला ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.
Thank you. Thank you.